ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
काय की मी पलीकडचं घेतो. देणारा मी कोण नाहीये. हे CSR fund 2014 पासून सुरू झाला. गेल्या 4 वर्षापासून आम्ही आपल्यासोबत काम करतोय. भुमरे सर असतील, राग सर असतील, आम्हाला त्यांचं वेळोवेळी सर सहाय्य होतंय. तुम्ही तर त्यांना असं सामाजिक कामासाठी मोकळं सोडलेलं, त्याबद्दल खरं तर तुम्हाला आभार मानले पाहिजेत. गेल्या 3-4 वर्षामध्ये साधारण 8 ते 10 गावामध्ये आम्ही जलसंधारणाचं काम केलेलं आहे फिनोलेक्स आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या माध्यमातून. आणि ज्याचे जर धन्यवाद द्यायचेच तुम्हाला तर हे आमच्या सर्व सर्व आहेत, आदरणीय रितू छाबरिया मॅडम, त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा. ठीक आहे. आणि सरांची जी जी मागणी आलेली आहे ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे सर, पण काही गोष्टी मॅनेजिंग ट्रस्टीसोबत डिस्कस केल्याशिवाय आम्ही तुम्हाला शब्द देत नाही. माझा स्वभावच तसा आहे. मी ज्या जिल्ह्यात येतोय तो कसा जिल्हा आहे तुम्ही अनुभवले गेले 4 वर्षामध्ये सर, बरोबर आहे. त्यामुळं जे पण एवढंच बोलावं, मी प्रयत्न करेन 100%. आपली जी सूचना आमच्याकडे मागणी माझा सूचना आलेली आहे ती मॅडमकडे पुटअप करतो. त्यांनी जर त्याला हो म्हटलं तर मी स्वतःहून फोन करेन आपल्याला. हां, धन्यवाद. या
राव महाविद्यालय येथे वृक्षारोपण केले आहे. ह्या व्यक्ती झाडे कुठली कुठली लावण्यात आले आणि किती लावले झाडे?
नमस्ते, मी प्राध्यापक लक्ष्मण राग, राष्ट्रीय सेवा योजना जिल्हा समन्वयक सोलापूर, कार्यक्रम अधिकारी यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा. आमच्या संस्थेचे आमचे मार्गदर्शक आदरणीय विलासरावजी घुमरे सर, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद फंड सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर LB Patil sir, उपप्राचार्य वरिष्ठ विभाग डॉक्टर अनिल साळुंके, कनिष्ठ विभागाचे माझे सहकारी उपप्राचार्य संभाजी किर्दाक सर यांच्या सहकार्यातून आज या ठिकाणी मुकुल माधव फाउंडेशन यांच्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षारोपणाचा जो हा भव्य असा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि या कार्यक्रमामध्ये आम्हाला मुकुल माधव फाउंडेशनने खूप सहकार्य केलेलं आहे. 500पेक्षा अधिक झाडं दिलेली आहेत आणि ही सगळी देशी दिलेली आहेत. मग त्याच्यामध्ये वड असेल, पिंपळ असेल, त्यानंतर नांदरूक असेल, त्याचबरोबर कदम, बेहडा, हिरडा असे विविध देशी झाडांची या ठिकाणी गरज होती आणि ही आमची गरज पाहून त्यांनी आम्हाला आज या ठिकाणी 500 झाडं दिलेली आहेत आणि निश्चित ही 500 झाडं आम्ही जगवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रामाणिकपणे करू. आणि मुकुल माधवची बाबतीत सांगायचं झालं तर सातत्याने या तालुक्यातील अनेक गावांना त्यांनी फंडिंग दिलेलं आहे जलसंधारणाच्या बाबतीमध्ये. त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची काही आरोग्याची गरज असेल तेही पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि आज जो या परिसरामध्ये हा अत्यंत आनंदीदायी अशा प्रकारचा जो कार्यक्रम झाला, आमच्या संस्थेचे सर्व सर्व आमचे मार्गदर्शक विलासरावजी घुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रदेश एवढी ग्रीन केलेला आहे. कारण 1330पेक्षा अधिक झाडं आहेत, आज 500 झाडांची त्यात भर पडली आणि येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये आम्ही निश्चित 4000 ते 5000पेक्षा जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करू आणि ही सर्व झाडं जगवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना झाडं दत्तक देऊ आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा ही जनजागृती निर्माण करू. आणि करमाळा तालुक्यामध्ये असणारी झाडांची जी गरज आहे, पर्यावरण समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा करमाळा शहरामध्ये खूप मोठा प्रयत्न या ठिकाणी आमच्या माध्यमातून NSSचे स्वयंसेवक, माझे सर्व सहकारी, ज्युनियर सिनियर विभागाचे शिक्षक यांच्या सहकार्यातून हे सर्व उपक्रम यशस्वी होतात. आणि याच्यामध्ये आमच्या कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य आदरणीय किर्दाक सर यांचं मला खूप वेळोवेळी सहकार्य मार्गदर्शन लाभतं. आणि त्याचबरोबर कोर्टीचे वारकरी संस्थेचे मच्छिंद्र आप्पा यांचंही या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे आणि पाणी फाउंडेशनची टीम आहे त्यांचंही या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. आणि सर्वांच्या सहकार्यातूनच हे चांगल्या पद्धतीचं काम, एक शाश्वत आणि चिरंतन अशा प्रकारचं काम या ठिकाणी उभा राहत असल्याचा एक मनस्वी आनंद आहे.
यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये झाडे लावण्याचा उद्देश किती आहे अंदाज?
या महाविद्यालयाचं क्षेत्र भरपूर आहे, 25-30 एकरापेक्षा जास्त क्षेत्र असल्यामुळं निश्चितच आता जवळजवळ 2,500 2,000पेक्षा जास्त आकडा झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 3,000पेक्षा अधिक झाडं आम्ही लावू आणि 5,000 झाडं करण्याचा मनोदय आमचा यावेळी आहे. आणि ज्यावेळेस ते पूर्ण होईल त्यावेळेस आम्ही निश्चित तुम्हाला सांगू की आम्ही दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे.
मग असं बोलला करमाळा तालुक्यात झाडांची गरज आहे. करमाळा तालुक्यात झाडं लावणार तुम्ही किती आणि संस्थेच्या मार्फत?
करमाळा तालुक्यामध्ये आतापर्यंत NSSच्या माध्यमातून 77,000पेक्षा अधिक झाडं लावलेली आहेत वेगवेगळ्या 25-29 गावामध्ये जवळजवळ. आणि भविष्य काळामध्ये प्रत्येक गावामध्ये 1000-2000 झाडं कशी लागली जातील अशा पद्धतीचं मार्गदर्शन त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना करू. आणि त्याच्यामध्ये विशेषतः आम्ही आवर्जून सांगेल की उमरडसारख्या गावामध्ये 5,000 झाडं लावलेली आहेत. त्यानंतर 1700पेक्षा अधिक झाडं सोगाव पश्चिमला लावलेली आहेत. 1100 झाडं गेल्याच वर्षी आम्ही उंदरगावसारख्या गावामध्ये, आणि ती सर्वच सर्व झाडं आता 15-20 फुटापेक्षा जास्त आहेत.
जेव्हा ज्या ज्या गावामध्ये जातो आम्ही झाड पाहतो, त्यावेळेसचा जो आनंद आहे तो खूप वेगळा, द्विगुणित करणारा असा आनंद वाटतो. आणि या तालुक्याची जवळजवळ 33% क्षेत्र वनाखाली असताना या तालुक्याची अवस्था अत्यंत दुर्दैवी आहे. 0.7%पेक्षा कमी झाडं या तालुक्यात आहेत. आणि भविष्यातलं पर्यावरण समृद्ध करायचं असेल, पर्जन्यमान चांगलं हवं असेल तर वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे. कारण जैवविविधता सांभाळण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होणार आहे.